नमस्कार, Shivanya Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पायनॅपल शिरा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी रवा, अर्धी वाटी साखर, ड्रायफ्रुट्स, 2 चमचे तूप, पायनॅपल इसेन्स, खायचा येलो कलर. आता मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. रवा चांगला खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, एक 2-3 मिनिटं झालेली आहेत. रव्याला छान कलर आलेला आहे आणि वासही छान सुटलेला आहे. आता मी रवा एका डिश मध्ये काढून घेत आहे. आता कढईमध्ये मी तूप टाकून घेत आहे. तूप चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत. ड्रायफ्रुट्स चांगले परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 1 ग्लास पाणी टाकायचे आहे. चिमटभर खायचा कलर, येलो कलर. पायनॅपल शिरा बनवत आहोत ना आपण, त्यामुळं पायनॅपल सारखा वाटला पाहिजे. सो मी त्याच्यामध्ये कलर यूज केलाय, तुम्ही स्किपही करू शकता. आता आपण याच्यामध्ये पायनॅपल इसेन्सचे 5 ते 7 थेंब टाकणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये रवा टाकूयात. चांगला हलवायचा आहे, म्हणजे गुटया नाही राहणार. रवा चांगले शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे शेवटी.
तुम्ही पाहू शकता रवा आपला शिजलेला आहे छान. आता मी याच्यामध्ये साखर टाकते. मी ते अर्धी वाटी साखर घेतली. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे रवा. तुम्ही पाहू शकता आपला रवा रेडी आहे. आता हा थोडा थंड होऊ द्यायचा आहे. आपला पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. तुम्हीही ट्राय करून बघा. रेग्युलर आपण साधा शिरा बनवतो, हा शिरा खूप टेस्टी लागतो. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कसा झाला आहे शिरा. आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.